मॅडम, महासंघर्ष न्यूजच्या महा बिझनेस या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आम्हाला आमच्या दर्शकांना आपली थोडक्यात ओळख सांगा.
सौ तुळसा मारुती शिंदे, कळंबोली, सेक्टर 1, राहणार करिश्मा सोसायटी. माझे 10 वर्ष झाले शिंदे वडापाव म्हणून दुकान फेमस झाले आहे. मी 10 वर्षापासून शून्यातून उभे केलेले आहे. क्वालिटी ठेवली तर सक्सेस होतं. तुम्ही क्वालिटी दिली तर गिराईक, एक गिराईक तुमचं 10 गिरायकांना सांगतं, 100 गिरायकांना सांगतं, ॲडव्हर्टाईज होती. तशी माझी ह्या शिंदे वडापावची आज चटणी फेमस असल्यामुळे कळंबोली, पनवेल, खांदा कॉलनी, रोडपाली, कामोठा इथून गिरायक येतात आणि सांगतात, शिंदे काकू तुमचा वडापाव खाल्ला ना तर आम्ही कामोठा कोपरखैरण्यापर्यंत जाईपर्यंत पाणी पित नाही. का तर ती चव जर गेली ना पाणी पिल्यावर तर आमचा उपयोग नाही वडापाव खाल्ल्याचा, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि प्रत्येक जण सांगतं नाही शिंदे काकूचा वडापाव, जरी पाहुणे आले तरी नाही शिंदे काकूचा वडापाव घ्यायला जातो मी, तिथे वडापाव आणून द्या आम्हाला, पोटभर खाल्ल्यासारखं वाटतं. जे पाहुणे येतात ते काकी तुमचा वडापाव किती फेमस आहे, किती चांगला आहे, आम्हाला पोटभर खाल्ल्यासारखं वाटतं, घरच्यासारखं वाटतं. आणि म्हणजे मेन म्हणजे ह्या वड्यात 10 वर्ष झालं मी बिझनेस करते, सोडा वापरत नाही, घरच्यासारखी क्वालिटी देते मेन. का तर सोडा वापरला, छोटा बटाटा टाकला त्याच्यात तर वडा बेसन पिठात सोडा टाकला तर तो वडा फुगतो, मोठा दिसतो, पण कधीही नाही, एकदम नॅचरल गावरान पद्धतीनं आपला वडापाव बनवलेला असतो. आणि लसणाची चटणी फेमस आहे आमच्याकडं. लसणाच्या चटणीसाठी मला पुरेपूर मागणी एवढी डिमांड असते ना का तुम्ही पाकिटं बनवून विकत ठेवा, पण आम्ही जर पाकिटं बनवायला लागलो तर वड्यावर आमचा परिणाम होईल म्हणून आम्ही चटणी ठेवतो, नाही दुसरं काय नाही.
वडापाव म्हटलं की मुंबईकरांचा एक सर्वात आवडता पदार्थ आणि या वडापावमध्ये जर आपण पाहिलं तर जे पदार्थ तुम्ही मिक्स करत असता, सर्वात महत्त्वाचा असतो तो बटाटा.
आवडता. हां, बटाटा.
मग या बटाट्याची निवड कशी करता आपण?
आम्ही छानी बटाटा वापरतो वडापावला, दुसरा कोणताच वापरत नाही, कारण छानी बटाट्याची क्वालिटी ना एकदम मस्त असते ती, आणि पाणी सुटत नाही, त्याला गुळमट लागत नाही. तो बटाटा एकदम वडापावसाठी स्पेशल असतो.
त्यानंतर बेसन पीठ हे एक महत्त्वाचा भाग आहे.
हां, हिरा बेसन पीठ वापरतो आम्ही. त्याचं पण कारण वैशिष्ट्य असतं, बेसन पिठात पण असं असतं, जर मिसळ असतं ना, समजा चणा डाळ मिक्सिंग, तर त्याचा वडा चांगला नाही येत. हिरा बेसनचा बेट असलं ना एकदम क्वालिटी चांगली लागते बेसन पीठ.
जर आपले ग्राहक जर पाहिले तर हे शहरातील ग्राहक आहेत, मग स्वच्छतेला महत्त्व देणारे ग्राहक आहेत, मग आपण स्वच्छतेला कशा पद्धतीने महत्त्व देता?
हो, बरोबर आहे, ओके. स्वच्छतेला म्हणजे याच्यात शून्यातून असं असतं, जेव्हा आपण सगळी क्वालिटी सगळं हे करतो, स्वच्छतेचं मोहीम राबवतो, त्यावेळेस सगळे बारकाईनं लक्ष द्यावं लागतं ह्या धंद्यामध्ये. आपण जर म्हणलो करायचा आहे नुसता वडा आणि विकायचा आहे ग्राहकाला, नाही जमत. त्याच्यात थोडंफार फॉल्ट झाला ना तरी गिरायकाची लगेच कंप्लेंट येऊ शकते. म्हणून आपण हा पदार्थ मी असा करते का एकदम आपल्या घरातल्यासारखं, कोणालाही कोणाची तक्रार आली नाही पाहिजे, कारण धंदा त्याच्यावर आहे मेन. तुम्ही जर तक्रार दिली तर उद्या त्याचा परिणाम धंद्यावर होऊ शकतो. म्हणून स्वच्छतेच्या बाबतीत 100% योगदान द्यावं लागतं ह्या धंद्यामध्ये.
व्यवसायाची ह्या सुरुवात कशी केली, कुठून केली?
शून्यातून 3 किलो बटाटे आणले, 5 किलो बेसन पीठ आणलं, तेल आणलं आणि स्टार्टिंग तिथं समोर माई स्टेशनरी पुढे केलेली. आणि 2 वर्ष दुसऱ्या गाळ्यात राहिले, 3 वर्ष परत ह्या गाळ्यात राहिले स्वतःच्या. आणि मग आता 2 वर्ष झालं हा गाळा मी विकत घेतलाय स्वतःच्या ह्याच्यावर.
म्हणजे वडापावच्या व्यवसायावरती हा गाळा विकत घेतलेला.
विकत घेतलाय, बरोबर.
नक्कीच ही एक यशस्वी उद्योजकाची ही कहाणी आहे. आणि तुमचा हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये कोणकोणते पदार्थ तुम्ही ठेवलेले आहेत?
वडापाव माझा फेमस आहे मुळात कळंबोलीमध्ये. आणि त्याच्यानंतर गोल भजे असतात आमच्याकडं, बटाट्याची भजी असतात, पॅटीस असतो, समोसा असतो आणि कांदा भजी असतात. मिसळ पण फेमस आहे आमची.
इकडे मागे बोर्डवरती दिसतंय शुद्ध शाकाहारी जेवणही ठेवलेलं आहे.
शुद्ध शाकाहारी. हो हो. 5 महिने झाले मी शुद्ध शाकाहारी जेवण पण चालू केलेले आहे. आणि दर संडेला माझ्याकडे शुद्ध शाकाहारी मासवडी पण असते. परत मासवडीच्या ऑर्डर पण घेतो आम्ही. आणि चायनीजचं पण पदार्थ असतात संध्याकाळी आमच्याकडं.
लोक इथे जेवायला येतात की तुम्ही पार्सलही देता?
जेवायला पण येतात आणि पार्सल पण घेऊन जातात.
मी आता थर्ड इयरला आहे ग्रॅज्युएशनच्या, BSc CS.
BSc. आता हिचं जे BSc शिक्षण आहे तुम्ही या व्यवसायातूनच यांना दिलेलं आहे.
हो हो.
मुलगा काय करतो तुमचा?
मुलगा 11वीला आहे आता.
11वी. म्हणजे मुलांचं शिक्षण पूर्ण प्रपंच तुम्ही या व्यवसायावरती चालवलेला आहे. तुमची मुलगी या व्यवसायात मदत करते का?
हो, करते ना, मदत करते, गिराईक वगैरे द्यायचं काम करते, सर्व कामं करते.
बऱ्याच वेळी मुलांना शिक्षण घेतल्यानंतर या अशा व्यवसायाकडे वळताना लाज वाटते किंवा मदत करतानाही थोडेसे शरम वाटते. तर तुला काय, तुझ्या काय भावना आहेत, काय सांगशील तुझ्यासारख्या तरुणांना?
नाही, मी बोलन काम कोणतं पण असू लाज नाही. जसं माझ्या आईने मला शिकवले, तिने जर शून्यातनं एवढं पुढं गेले तर मला नाही वाटत कोणतं पण असू द्या, वडापाव असू द्या, कोणतं पण काम असू द्या, ते छोटं मोठं नाही आहे. आणि जर ते आपल्यासाठी एवढं करतात तर ते आपलं पण कर्तव्य आहे की आपण त्यांच्यासाठी करावं.
नक्कीच. आमच्या प्रेक्षकांना जर तुमचा वडापाव खाण्यासाठी भेट द्यायची असेल तर त्यांना आपला पत्ता आणि नंबर सांगा.
कळंबोली सुधागड शाळेच्या पाठीमागे करिश्मा सोसायटी, सेक्टर 1E, गाळा नंबर 1, शिंदे वडापाव म्हणून प्रसिद्ध आहे. प्रेक्षकांनी अवश्य भेट द्या.
मोबाईल नंबर काय आहे आपला, जर ऑर्डर करायची झालं कोणाला?
तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर 9323619093.
धन्यवाद.